तर नमस्कार विद्यार्थ्यांना आज आपण काय करणार पोलीस भरतीसाठी मराठी का विचार काय करतो मराठी भाषेचं उगम कोणत्या प्रकारे कसं झालं काय ठिकाणी आपण काय करणं घेणार आहोत बघा टोटल किती पंचवीस मार्काला तुम्हाला या ठिकाणी काय असते मराठीचं ग्रामर आणि काय लेखक तो असे काय करतात प्रकार विचारलं जातो पण पॅटर्न तुमचा काही फिक्स नसतो तरी आपण काय मराठी भाषा आपलं पूर्णतः शिकणे गरजेचे आहे ठिकाणी बघा तर मराठी भाषा मराठी म्हणजे काय असतो या ठिकाणी आपली काय ती भाषा असते असते भाषा असते भाषा शब्द कुठून आला तुमचा तर भाषा काय झाला संस्कृत भाषेतून आलेला कुठून आलेला संस्कृत मधून या ठिकाणी आलेला आहे संस्कृत या भाषेमधून काय तुमचा भाषा शब्द ठिकाणी आलेला आहे ठिकाणी बघा भाषा भाषा का भाषा म्हणजे काय असते जे आपल्यामध्ये विचार भावना अनुभव येतात काय येतात आपल्यामध्ये विचार येतात भावना नंतर अनुभव आणि काय दुसरं कल्पना हे जे येतात हे व्यक्त जे काय हे जे विचार अनुभव भावना जे मनामध्ये येतात ते व्यक्त करून दाखवणे साधन म्हणजे काय असते त्या ठिकाणी भाषा असते भाषेद्वारे काय आपण व्यक्त करून दाखवत असतो या ठिकाणी भाषेद्वारे व्यक्त करून दाखवत असतो भाषा म्हणजे काय त्या ठिकाणी बरोबर संवाद साधण्याचं एकमेकावर संवाद साधण्याचं काय ठिकाणी माध्यम असे म्हणतो आपण काय म्हणताला एकमेकाबरोबर आपण काय करतो संवाद साधत असतो आणि त्यालाच काय म्हणतात दुसऱ्या ठिकाणी एक्झाम पॉईंट ऑफ बरा गेल तर याच्यावर बऱ्याच वेळा काय गेले तर विचारले जातात क्वेश्चन म्हणजे विचार भावना अनुभव कोणत्याद्वारे व्यक्त करून दाखवतो तर भाषेद्वारे व्यक्त करून दाखवत असतो असं विचारते तुम्हाला आणि भाषेचं जे काय कुठलं संवाद कोणत्याद्वारे करतो जातो तर भाषेद्वारे आपण केलं जातो त्याला दुसरा अजून काय म्हणतात त्याला आत्मविष्काराचं साधन असं सुद्धा म्हटलं जातं काय म्हणतात आविष्काराचं साधन असं सुद्धा म्हटलं जातं साधन असं म्हटलं जाते कोणाला भाषेला असं म्हटलं जातं या ठिकाणी बघा भाषे संवाद संवाद साधण्याचे ठिकाणी काय असतात की दोन वेगवेगळे प्रकार असतात संवाद साधण्याचे ठिकाण बघा संवाद साधण्याचे काय असतात दोन म्हणजे काय असतात त्या ठिकाणी बघा भाषेचे प्रकार येतात त्याच्यामुळे संवाद साधण्यासाठी कि त्या आपण जे काही नैसर्गिक भाषा असते कसली असती नैसर्गिक भाषा वापरतो काय वापरतो या ठिकाणी भाषा म्हणजे काय भाषेच प्रकार आहे ठिकाणी संवाद नैसर्गिक असतात या ठिकाणी नैसर्गिक आणि दुसरं कसलं असत तुमचं कृत्रिम भाषा असते बरोबर नैसर्गिक नैसर्गिक भाषा म्हणजे आपण जी काही प्राणी पक्षी जी काही भाषा रेग्युलर बोलली जाते त्याला काय म्हणतात नैसर्गिक भाषा या ठिकाणी असे म्हणतात कृत्रिम भाषा म्हणजे कशा असते ठिकाणी जे काही सांकेतिक खूणा असतात जसं की आपण टंकलेखनामध्ये लेखनामध्ये वेगवेगळ्या काय करतात आपण ज्या काय करतो लेखनाचा सुद्धा काय करतो लेखनाचा या ठिकाणी वापर करतो म्हणजे ती कशाच तुमची वापरली जाते भाषा म्हणजे कृत्रिम भाषा या ठिकाणी काय तुमची असते या ठिकाणी लक्षात घ्या समज याच्यावर सुद्धा काय केलं जातात भाषेचे वेगवेगळे प्रकार किती तुम्हाला इच्छा आहेत दोन या ठिकाणी नैसर्गिक आणि कृत्रिम या ठिकाणी तुमचे प्रकार येतात त्याच्यामध्ये आणि पहिल्या काळात बी कसं होतं की भाषा वेगवेगळ्या सगळ्याला भाषा अवगत होत्या सगळ्याला भाषा अवगत होत्या पण ते एकमेकांचे संदेश पाठवण्यासाठी हे करण्यासाठी काय केलं जात त्यासाठी सर्वात महत्व गरज होती की आपण जे भाषा बोलतो करतो की आपल्या जे विचार भावना आहेत ते एखाद्या ठिकाणी काय करतो व्यक्त करून दाखवण्यासाठी काय करतो आपण व्यक्त करून दाखवण्यासाठी काय करतो वेगवेगळ्या लिपीचा वापर करतो काय करतो वेगवेगळ्या काय करतो लिपीचा या ठिकाणी वापर करत होते कारण छत्रपती शिवाजी महाराज काळात सुद्धा काय होतो मग काळामध्ये सुद्धा वेगवेगळ्या त्या ठिकाणी लिपीचा वापर करत होतो आता सध्या आपण वापर करतो वेगवेगळ्या लिपीचा लिपी लिपीचा लिपीज, लिपीज लिपीं। लिपीं। लिपी शोध लागल्यामुळे काही ठिकाणी तुमचं झालं लेखन शक्य झालं याच्यावर सुद्धा क्वेश्चन होता लिपी शोध लागल्यामुळे काय लेखन शक्य झालं ठिकाणी लेखनामुळे काय करतो आपण या ठिकाणी पत्रव्यवहार करत असतो ठीक आहे तसं जुन्या काळात सुद्धा काय करतो व्यवहार सुद्धा काय करतो लेखनाचा ठिकाणी लिपीचा वापर झाला या ठिकाणी लिपी लिपी आणि लिपी सुद्धा काही वेगवेगळे या ठिकाणी काही वेगवेगळे प्रकार आहेत त्या अगदी मराठी भाषेमध्ये आपल्याला शिकायचं म्हटलं तर कुठल्याही ठिकाणी बघा तर देवनागरी लिपीचा या ठिकाणी आपण वापर करत असतो ठिकाणी कुठला वापर करतो देवनागरी लिपीचा ठिकाणी काय करतो आपण लिपीचा वापर करत असतो आणि लिपी हा शब्द कुठून आला आहे तर लिपी <coughs> या संस्कृत शब्दापासून लक्षात लक्ष लिपी या शब्द लिप म्हणजे काय लिपणी असतोय ठीक आहे लिपणी या शब्दापासून काय झालंय तुमच्या ठिकाणी लिपीचा शब्द आलेला आहे कुठून आला संस्कृत मधून आलेला आहे बघा या ठिकाणी या ठिकाणी बघा देवनागरी देवनागरी लिपीमध्ये दे कुठून आली देवनागरी देवना, देवनागरीचा ओम कुठून झाला काय ठिकाणी आपण बघणार आहोत देवनागरी लिपी कुठून झाला आर्य अरे लोक कुठून काय झालं याचा झाले आर्य लोक कुठून आले युरोप युरोपमधून आले होते कुठून युरोपमध्ये आले होते आर्य लोक कुठे होते तुमचे तर उत्तर भारतात होते कुठं होते म्हणजे इंडो आर्यन जे म्हणतो आपण त्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी असेल दोन भाषा असतात प्रकार इंडो आर्यन लोक होते त्या ठिकाणी इंडो आर्यन काय करत होत लोक होते लोक काय होते त्या ठिकाणी स्वतःला काय म्हणून मानत होते देव मानत होते स्वतःला देव मानव होते आणि ज्यानगरीमध्ये राहत होते काय करायचे ज्यानगरीमध्ये राहत होते नगरीला काय म्हणतो या ठिकाणी देवनगरी असं देवनगरी असं काय म्हणत होते आणि तेच काय केलं भाषेचा आपण या ठिकाणी काय केलेलं आहे मराठी भाषेमध्ये आपण देवनागरी लिपी म्हणून या ठिकाणी काय करतो याचा स्वीकार करत असतो या ठिकाणी लक्षात घ्या या ठिकाणी तर देवनागरी लिपी तर देवनागरी लिपी काय केली जाते या ठिकाणी लिहिताना कशी लिहिली जाते देवनागरी लिपी जी आहे ते काय केली जाते आपण देवनागरी लिपी जी आहे कशी लिहित आपण लिहिली तर डावीकडून उजवीकडे लिहिले जातो तसं डावीकडून या ठिकाणी काय करतो उजवीकडे असे लिहित जात असतो या ठिकाणी डावीकडून उजवीकडे लिहित जात लिहिताना कसं केलं काय केलं जातं उभी रेषा असतात तिरपे रेषा असतात ठीक आहे आडवी रेषा असते या ठिकाणी वर शिरोरेषा ही देऊन अर्धचंद्र दिलेला असतो आणि काय तुम्ही वरती शिरोरेषा दिली जसं मराठी लिहितो रेषा आहे जसं नंतर वरती शिर ही दिलेला अर्धचंद्र दिला असतो नंतर काय क्रांती क्रांती लिहिताना सुद्धा पोटात रेष दिलेली असते अशी वर काय करतो शिरोरेषा असं म्हणतो असतो उजवीकडे असं काय करतो देवनागरी लिपी लिहित जात असतो देवनागरी काय तिथं ब्रह्मलिपीची जननी असं म्हटलं जातं काय म्हटलं जातं ब्रह्मलिपीची जन्नी असं म्हटलं जातं काय म्हटलं जातं लिपीची जन्नी काय लिपी ब्राह्मी लिपी जी आहे काय सर्व लिपीची जन्नी असं म्हटलं जातं त्यामुळे काय देवनागरी त्यात देवनागरी येतील म्हणून देवनागरी लिपी कुठली ज्यांनी म्हटलं जातं ब्रह्म लिपी असं म्हटलं जातं या ठिकाणी महत्वाची लिपी आहे अजून बऱ्याच लिपी आहेत या ठिकाणी कुठल्या लिपी आहेत बघा ठिकाणी अजून दुसरं म्हटलं तर या ठिकाणी कुठली तुमची गांधार लिपी येते गांधार राज्य जे होतं गांधार राज जे काय सिंधु संस्कृतीमध्ये गांधार लिपी सुद्धा होती त्यानंतर खरुष्ट लिपी सुद्धा येत काय होती खरंच लिपी सुद्धा होते या ठिकाणी त्याच्यावर सुद्धा तुम्हाला काहीतरी प्रश्न येतील वेगवेगळ्या लिपी होते या ठिकाणी अभ्यास कुठली देवनागरी लिपीसमध्ये कुठली ज्यांनी कुठली ग्रामीण लिपी अभ्यासाची आहे ठिकाणी आपल्याला बघा तर देव मी अजून दुसरी कुठली आहे ठिकाणी बघा मोडी लिपी महत्वाची आहे तुमची काय मोडी लिपी सुद्धा महत्वाची आहे ठीक आहे मोडी लिपी महत्वाची आहे तुम्हाला या ठिकाणी त्याला काय केलं जातं मोडी लिपीला काय केलं जातं या ठिकाणी बघा मुरड घालून लिहिली जाते काय केली मुरड घालून लिहिली मुरड घालून लिहिली जाते म्हणून त्याला काय म्हणलं जातं मोडी लिपी मोडी लिपीला काय म्हटलं जातो लिपी सुद्धा असं म्हटलं जातं तिघ दुसरी कुठले तुमचे जे काही डॉक्टर लोक असतात काही केले जातात अशी काय काय अक्षर बघा असं धावतेमध्ये लिहिले जातात ठीक आहे तिकडे आपल्याला ओळख येत नाही त्याला सुद्धा काय म्हणतात त्या लिपीला काय म्हणतात धवती लिपी सुद्धा या ठिकाणी काय झालं म्हटलं जाते धवती लिपी सुद्धा असं म्हटलं जाते ठिकाणी बघा हे देवनागरीमध्ये तुम्हाला याच्यावर प्रत्येक केशन येतात पोलिस भरतीमध्ये जर दावी कुठून वजवीकडून लिहिलं जातं किंवा अशा उभ्या आडव्या त्रिपेर याच्यामध्ये दाव्या काय असं देवनागरी लिपी या ठिकाणी असं असतं देवनागरी लिपीला दुसऱ्या अजून काही ठिकाणी वेगवेगळं नाव आहे का देवनागरी लिपीला काय म्हटलं जाते बघा मध्ये काय असतं ठिकाणी देवनागरी लिपीला दुसरा अजून नाव काय या ठिकाणी बाळबोध लिपी सुद्धा या ठिकाणी म्हणतात काय म्हणतात लिपी सुद्धा या ठिकाणी काय म्हणतात देवनागरी लिपीला या ठिकाणी म्हणत असतात त्याला दुसऱ्या अजून काय म्हणतात जसं आपण मोडी लिपी सुद्धा म्हणतात त्याला धावती लिपी सुद्धा असं काय म्हणतात देवनागरी लिपीला असे म्हणतात या ठिकाणी देवनागरी लिपी संदर्भात याच्यावरच विचारतो देवनगर मराठी भाषेमध्ये कुठल्या लिपीचा वापर केला जातो कधी तुम्हाला म्हणतात की बाळ बुद्धलिपी सुद्धा ठिकाणी तुमचं केली या ठिकाणी कारण लहान बाळाला समजेल असे लिपी असते त्यामुळे काय झालं म्हटलं जातं बाळ लिपी असे त्याला म्हटलं जातं या ठिकाणी बघा हे देवनागर लिपीचं झालं ठिकाणी त्यामुळे आपण काय मराठी भाषेमध्ये काय करतो देवनागर लिपीचा अभ्यास करत आपल्या अभ्यास जे काय देवनागरी लिपीमध्ये आपण येत असतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यास आहे ठिकाणी ग्रामरमध्ये आपल्याला हेच पुढं अभ्यास आहे सुद्धा तर या ठिकाणी बघा हे झालं तुमचं देवनागरी लिपीचं कट कसं उगम झालं हे महत्वाचं ना आणि एक्झाम्पल अजून जर काय पॉईंट बघायचं म्हणल्या या ठिकाणी तर महत्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचा मराठी भाषे संदर्भात अजून दुसरं मराठी भाषेचा विकास कुठून झाला बघा मराठी भाषेचा काय झालं विकास सर्वात महत्वाचा काही ठिकाणी विकास महत्वाचा आहे विकास कुठून या ठिकाणी बघा संस्कृत आणि प्रकृत भाषेपासून झाला संस्कृत आणि कुठली प्रकृत भाषा संस्कृत आणि प्रकृत भाषेपासून याचा काय विकास झालेला आहे वाढ कुठून झालेली वाढ झालेली आहे कुठे इंग्रजी आणि कुठली झालेली तुमची इंग्रजी आणि कुठली संस्कृत भाषेतून या ठिकाणी काय झालं त्याची वाढ झालेली आहे ठिकाणी म्हणजे याचा प्रभाव प्रभाव कोणत्या कोणत्या भाषेवर भाषेवर पडला संस्कृत इंग्रजी आणि संस्कृत काय झालं याचा प्रभाव पडलेला आहे किंवा वाढ असं म्हणतात त्याला आणि विकास कुठून झालेला आहे मूळ संस्कृत जसं आपण बर्ड लाशील एक्झाम्पल बाय ठिकाणी बघा एक्झाम्पल भाषा शब्द कुठून आला बघायचं भाषा भाषेपासून आलेला ठीक आहे भाषा म्हणजे कुठं मधून त्याच्यामध्ये आला दुसरा कोणता तुमचा समजा लिपी म्हणतो आपण ठीक आहे लिपी लिपी हा शब्द कुठून आला तुमचा लिप लिप्या संस्कृत भाषेपासून आहे आहेत संस्कृत संस्कृतमधून तुमचा लिप या शब्द आलेला आहे म्हणजे काय झालं संस्कृत काय झालं मराठी भाषेवर विकास त्याचं तिकडून झालेला वाढ सुद्धा कशा झालेली इंग्रजीमध्ये जसं काय झाले अजून एक शब्द आले आहेत वेगवेगळ्या भाषेतून सुद्धा काही ठिकाणी शब्द आलेले आहेत आणि मराठी भाषेमध्ये सुद्धा अजून वेगवेगळ्या सुद्धा काय केले जाते ठिकाणी वेगवेगळ्या सुद्धा भाषा आहेत त्याच्यामध्ये येतात कुठल्या येतात गुजराती येतात तुमचे गुजराती गुजराती भाषा ज्या ठिकाणी येतात त्यामध्ये कुठला येतात तुमचे अजून ठिकाणी ठीक आहे खालचे कुठले येतात तेलगू येतात ठीक आहे तेलगू भाषा सुद्धा ठिकाणी तुमच्या काय येतात वेगळ्या भाषा येतात नंतर कुठल्या आली पाली भाषा आली पाली नंतर बंगाली अशा वेगवेगळ्या भाषा काय ते ठिकाणी संस्कृत संस्कृत अशा वेगवेगळ्या भाषा सुद्धा काय येतात त्यांच्या मराठी भाषेमध्येच काही ठिकाणी त्याचे वेगवेगळ्या भाषा शब्द काय मराठी भाषेमध्ये आलेले आहेत हे सुद्धा भाषा इथे महत्वाच्या आहेत तुमच्या ठिकाणी बघ आणि मराठी भाषेमध्ये हि जे काय उगम झाला महत्वाचे प्रभू कुठून आलं कसं प्रभाव झाले बळीला मराठी भाषेमध्ये काय केलं जाते ती गोरुदिन म्हणून साजरा केला जातो गौरव दिन मराठी भाषेमध्ये साजरा केला जातो कधी केला जातो तो सत्तावीस फेब्रुवारी ठिकाणी काय केला जातं दिन आपण काय केलं तर साजरा केला जातो या ठिकाणी गौरव दिन साजरा का केला जातो हा काय आहे ठिकाणी काय कशाची साजरा केला एवढाच तर या ठिकाणी विवाह शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे काय विवा शिरवाडकर विवा शिरवाडकर यांचं काय यांचा काय जन्मदिवस आहे ठिकाणी साजरा केला जातो आणि काय म्हटलं जातं कुसुम सुद्धा असं म्हटलं जातं काय म्हटलं जातं कुसुम असं होतं त्यांना त्यांचं टोपण नाव आहे सुद्धा अभ्यास सुद्धा महत्वाचं टोपन नाव सुद्धा कधी विचारू शकतात यांनाच काय झालं या ठिकाणी वेगवेगळे सुद्धा पुरस्कार तुम्हाला मराठीमध्ये विचारतात ते सुद्धा पुरस्कार बघायचं यांना काय झालं ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला काय मिळाले यांना ज्ञानपीठ पुरस्कार सुद्धा यांना मिळालेला आहे कुठला ज्ञानपीठ पुरस्कार यांना मिळालेला आहे ठिकाणी ठीक आहे मराठीमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार कुठला मिळालेला आहे यांना ठिकाणी कोणत्याही त्यांचं पुस्तक आहे त्यासाठी मिळाले आहे कुठलं पुस्तक आहे यांच्या ठिकाणी विशाखा पुस्तक आहे त्यांचं कुठलं विशाखा हे काय त्यांचं पुस्तक आहे ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे त्यांना आणि दुसरं एक महत्वाचं पुस्तक आहे यांचं कुठलं आहे सम्राट पुस्तक आहे कुठलं नट सम्राट सुद्धा काय यांचं पुस्तक आहे लक्षात घ्या याच्यावर सुद्धा क्वेश्चन तुम्हाला विचारतील की त्यांचं मराठी भाषा गौरव दिन कधी याच्यात तुम्हाला क्वेश्चन विचारतील तर काय सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारीला कोणत्या लेखकाचं नाव आहे विचारतील किंवा त्या विवा शिरवाडकर या लेखकाचा गौरव दिन साजरा केला जातो त्याचं टोपल नाव हो काय तुम्हाला काय प्रश्न याच्या ठिकाणी तुमचा बनवू या ठिकाणी असा प्रश्न बनवू ठिकाणी आणि त्यांचा कुठला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला मराठी भाषेतून काय केलं अजून विविध चार प्रकारचे लेखक आहेत मराठी भाषा जे ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले ठिकाणी किती लेखक आहेत अजून टोटली मराठीमध्ये किती चार आहेत या ठिकाणी किती आहेत चार चार लेखक आहेत मराठी भाषा महत्वाचे ते कोण आहेत पहिले कोणतं विवा शिरवाडकर विवा शिरवाडकर पण दुसरं कोण आहे भालचंद्र नेमाडे बालचंद्र कोणत बालचंद्र नेमाडे हे सुद्धा कोण आहेत महत्वाचे लेखक आहेत नंतर तुमचं कुठलं वीस वीस खांडेकर आहेत हे त्यात चार सांगितलेत पण हे तुम्हाला काय दिले तीन दिले आहेत ठीक आहे तीन दिलेले आहेत तुम्हाला याच्यातला कुठला चौथा आहे मला काय करा तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा अजून एक लेखक आहेत पुरस्कार मिळाले आहेत ठिकाणी नेमाडे यांचं कुठल्या ठिकाणी पोचला का तरी कोसला कादंबरी त्यांचं एक हिंदू जगण्याची एक आठवड हे कादंबरी आहे आणि वीस खांडे त्यांची कुठली ती कादंबरी आहे या ठिकाणी बघ हे सुद्धा तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे पुणे भरतीसाठी अत्यंत महत्वाचं आहे गोष्ट अभ्यासने बघा या ठिकाणी अजून दुसरं मराठी भाषा या ठिकाणी झालं मराठी भाषेचा या ठिकाणी काय झालंय त्याला अभिजित भाषा दर्जा सुद्धा आता काय झालेला आहे कधी मिळालेलं आहे या ठिकाणी बघा तीन ऑक्टोबरला मिळालंय कधी मिळालाय अभिजित भाषा दर्जा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला हे सुद्धा काय करंट बीस महत्वाचं आहे करंट तीन ऑक्टोबरला या ठिकाणी काय केलेलं मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळालेला आहे कुठला त्या ठिकाणी अभिजात भाषा दर्जा मिळालेला आहे ठिकाणी अभिजात भाषा दर्जा मिळालेला आहे ठिकाणी याच्याबरोबर काय केलं इतर प, इतर अजून चार भाषा आहेत म्हणजे टोटली अकरा भाषा झाली पहिली किती होत्या ठिकाणी पाच भाषा होत्या म्हणजे टोटल आता किती झाली अकरा भाषा या ठिकाणी झालेल्या पहिले किती होत्या सहा भाषा होत्या आता किती झाली पाच झाले ठीक आहे तर पहिल्या सहा भाषा किती होत्या ठिकाणी बघा दोन हजार चारला झालेली कुठली होती तुमची तमिळ भाषा होती तमिळ भाषा काही ठिकाणी अभिजित भाषा दर्जा होता दोन हजार पाच चे कोर्टी तुमची तमिळ कुठली होती संस्कृत भाषा होती त्याला काय झालं अभिजित भाषा दर्जा मिळाला अभिजित भाषा दर्जा म्हणजे ती एकदम प्राचीन जुनी भाषा आहे ठिकाणी म्हटलं जातं त्यालाच काय अभिजित भाषा दर्जा दिल्या जातो या ठिकाणी दोन हजार आठ ला तुमच्या दोन भाषाला या ठिकाणी मला अभिजात भाषा दर्जा मिळाले ती कुठल्या होतं तुमच्या बघा तेलगू आणि कुठली होती तुमची कन्नड भाषा तेलगू आणि कन्नड भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळाला दोन अकराला कुठले झाली तुमच्या ठिकाणी दोन अकराला कुठली झाली तुम्ही मिळाले अशी भाषा झाली तुमच्या दोन हजार तेराला कुठली झाली ठिकाण बघा तेराला कुठली होती तुमची आसामी भाषा होती कुठली दोन हजार तेराला कुठली होती ओडिसा होती कुठली ओडिया या ठिकाणी विचार भाषा दर्शिकाणी मिळालेला होता आणि पाच भाषा जी मिळाली पाच भाषा कुठल्या तुमच्या ठिकाणी सध्या बघा मराठी किती तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला मिळाली कुठल्या भाषा मिळाली मिळाल्या मराठी मराठी मिळाली नंतर पाली नंतर तुमची कुठली आली ठिकाण बघा नंतर बंगाली बरोबर नंतर तुमची कुठली आली प्राकृत नंतर कुठली आली तुमची आसामी आसामी या काय केलं या पाच भाषेला काही ठिकाणी मिळालंय टोटल किती झाले तुमच्या सहा पाच किती झाले टोटल अकरा भाषा या ठिकाणी पाच भाषेची काय टोटल या तीन ऑक्टोबर दोनशे वीस ला मिळालेला आहे तर मराठी या तसं भाषा झाले पण आपल्याला अभ्यासाची कुठली महत्वाची मराठी भाषा ठिकाणी काय करायचे आपल्याला अभ्यासाच्या एक्झाम्पल टो गेलं की कुठल्या अभ्यासाचे आपल्याला मराठी भाषा या ठिकाणी काय करायचे अभ्यासाच्या आहे अभ्यासात भाषेमध्ये बघा तर याच्या संदर्भात समिती कुठली होती काय होती कधी स्थापन केली होती समिती त्याचा काय त्यांनी पाठपुरावा या ठिकाणी त्या समितीने केल्या होता आपल्या अभिजात भाषा दर्शन आहे त्या ठिकाणी तर सर सर्वात पहिले अभिजित भाषा समिती संदर्भात दोन हजार बाराला काय केली होती त्या ठिकाणी समिती स्थापन केली होती कुठली होती रंगनाथ पठारे यांची होती कुठली रंगनाथ पठारे ही व्यक्ती महत्वाची आहे कारण पहिली समितीची ही आहेत अध्यक्ष आहेत ते ठीक आहे पहिली व्यक्ती सुद्धा कधी कधी विचारली जातात एक्झा पॉईंट ऑफ तुम्हाला लक्षात घ्या या ठिकाणी दोन हजार बाराला पटारी समिती झाली त्याने काय केलं सुरुवातीला होते दोन हजार बाराला चालू केली नंतर काय केलं दोन हजार काय केलं चोवीस ला दोन हजार चोवीसला काय केलं ज्ञानेश्वर मुळे सध्या जे अभिजित भाषा मिळाले त्यावेळेस अध्यक्ष कोण होते ते ज्ञानेश्वर मुळे होते कोण ज्ञानेश्वर मुळे हे व्यक्ती होते ते काय अध्यक्ष होते कुठे अभिजित भाषा समितीचे अध्यक्ष होते ज्ञानेश्वर मुळे सुद्धा सध्या चालकोडा मळेश्वर हे सुद्धा महत्वाचं अभिजित भाषा दर्शन मिळाल्याच्या काय कोण घेतले अत्यंत महत्वाची काय पॉईंट तुम्हाला एक्झाम पाठवते ठिकाणी घेण्याचा प्रयत्न ठिकाणी आपण केलेला आहे ठिकाणी बर कधी मिळालाय फेब्रुवारीमध्ये मिळालाय फेब्रुवारीमध्ये काय इंचे स्थापन केली दोन हजार चोवीस ठिकाणी काय केलं अभिनंद भाषादार ज्यांना मिळालेलं तर आपण ती आहे ठिकाणी बघा तुम्हाला व्हिडिओ आवडल्या जे काही पोलीस बदल घेतले तो आपण या ठिकाणी अशाच प्रकारचे बरोबर न्यू नवीन व्हिडिओ काय करणार आपण युट्यूबला अपलोड तर आज काय होतं डिमो लेक्चर होतं ठिकाणी फर्स्ट लेक्चर आपण नवी घेतलेला आहे ठिकाणी अशा प्रकारचं तर अशी नवीन व्हिडिओ करण्यासाठी काय करा आपल्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं बनलं काय ते, ते थँक्यू